नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की गायकवाड सर म्हणतात की चला आता तुम्ही त्या बॉडीची ओळख पटवून घ्या. तेव्हा मात्र भूमी मनाशी विचार करते की त्या कशाही वागल्या असेल ना तरीसुद्धा माझी अशी इच्छा कधीच नाही की त्यांना काही झालं असावं. अजूनही देवी आई मी तुला प्रार्थना करते की त्या आत्या नसाव्यात. दुसरीकडे मात्र आता ती मनाशी हा पण विचार करते की त्या आत्तापर्यंत इतक्या वाईट वागल्या आहे की नक्कीच त्यांचा कोणीही दुश्मन असू शकतो आणि त्यांच्यासोबत असं होऊही शकतं, पण देवी आई असं होऊ देऊ नको. दुसरीकडे मात्र आता गायकवाडच्या बरोबर ते आतमध्ये जातात दोघे जण. तर आता इन्स्पेक्टर गायकवाड त्यांना म्हणतात या आकाश जरा ओळख पटवून घ्या. तर आकाशला ते पुढे जाण्यासाठी सहकार्य करतात. तेव्हा मात्र आता ते पिऊनला सांगतात की ओपन करा आणि त्यानंतर त्यांचा चेहरा दाखवण्यात येतो आणि चेहरा बघून मात्र आता इकडे भूमीला फारच मोठा धक्का बसतो, कारण आता ती मात्र आत्यांची बॉडी नसते हे तिच्या लक्षात येतं. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मानसी सांगत असते की ते दोघं जण पोलीस स्टेशनमध्ये गेलेले आहे. तेव्हा पौर्णिमा पुन्हा एकदा आकाश आणि भूमीवर आरोप करते, त्या आकाशने अभिजितला मारलेला आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे त्या भूमीने आता माझ्या सासूबाईंचा पण जीव घेतलेला असणार, कारण तिला दुश्मनी हे एकच कारण खूपच पुरेसं आहे. तर यशपाल मात्र हे सगळं ऐकत असतो. तर मानसी म्हणत असते तू वाटेल ते तोंडाला येईल ते बडबडू नको, परंतु आता पौर्णिमा मात्र तिचा हट्ट सोडत नाही आणि भूमीवर आरोपच करत असते. दुसरीकडे आता जेव्हा भूमी आणि आकाश घरी येत असतात तेव्हा मात्र त्यांना समोर आत्यांची कार दिसते, परंतु तो व्यक्ती दुसराच कोणीतरी असतो आणि हे बघून मात्र त्यांना खूपच आश्चर्याचा धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.